अहमदनगर मतदारसंघात सुजय विखे आणि शरद पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली. निलेश लंके सुजय विखेंना धक्का देणार का, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. निलेश लंके यांचे विखे कुटुंबासोबत राजकीय वैर सर्वश्रुत आहे. त्यामुळं ते सुजय विखेंच्या विरोधात निवडणूक लढतील हे निश्चित होते. राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका निभावणारा जिल्हा अशी अहमदनगरची ओळख आहे. या जिल्ह्यातून अनेक बडे नेते येतात, त्यामुळं तेथील निवडणुकांची राज्यभर चर्चा असते. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात यंदा देखील लक्षवेधी लढत आहे. भाजप उमेदवार सुजय विखे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांच्यात ही लढत होत आहे. मात्र ही लढाई केवळ विखे विरुद्ध लंके अशी नसून ही लढाई शरद पवार विरुद्ध विखे कुटुंब अशी झाली. विखे विरुद्ध पवार हा संघर्ष आजचा नाही, तर अगदी सुजय विखेंचे आजोबा दिवंगत खासदार बाळासाहेब विखेपासूनचा. निलेश लंके यांचे कुटुंबासोबतचे राजकीय वैर देखील सर्वश्रुत आहे, त्यामुळं ते सुजय विखेंच्या विरोधात निवडणूक लढतील हे निश्चित होतं. मात्र या उमेदवारीबाबत शरद पवारांनी खूप आधीपासून तयारी केली होती असं बोललं जातं. शरद पवारांनी वेळोवेळी विखेंना शह देण्यासाठी नगरच्या राजकारणात विशेष लक्ष घातलेलं पाहायला मिळालं. त्यातच यंदाच्या लोकसभेत विद्यमान खासदार सुजय विखेंच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी पवारांनी आधीपासूनच तयारी केल्याचं बोललं जातं. मधल्या काळात निलेश लंके राष्ट्रवादी अजित पवार गटात गेले, मात्र तेव्हा देखील आम्हाला पारनेरकडून खूप अपेक्षा आहेत असं वक्तव्य शरद पवारांनी केलं होतं आणि घडलंही तसंच. निलेश लंके हे परत शरद पवार राष्ट्रवादी गटात गेले आणि त्यांची उमेदवारी देखील जाहीर झाली. भाजपमधील अंतर्गत कलह इथं आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपची मोठी ताकद आहे. या मतदारसंघात 6 पैकी 3 आमदार भाजपचे आहेत. मात्र येथे सुजय विखे यांना भाजपमधील अंतर्गत गटबाजीचा फटका बसू शकतो, कारण राम शिंदे यांनी मागील विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या पराभवाचं खापर विखे कुटुंबियावर फोडलं होतं. त्यातच भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील मागील काही काळात स्थानिक निवडणुकांमध्ये उघडपणे विखे कुटुंबासमोर आव्हान उभं केले. राम शिंदे आणि कोल्हे कुटुंबियांची या लोकसभा मतदारसंघात चांगलीच ताकद आहे, त्यामुळे या नेत्यांना सांभाळणं सुजय विखेंसमोरील मोठं आव्हान होतं. राम शिंदे यांच्यासोबतचा वाद मिटला असल्याचं प्रचारादरम्यान दिसून येत आहे. सुजय विखे यांनी आपल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात मतदारसंघात अनेक विकास कामं केली आहेत आणि त्याची माहिती ते आपल्या प्रचारात देत आहे. याशिवाय विखे कुटुंबियांना मानणारा एक निष्ठावंत मतदार आहे, त्याची साथ सुजय विखे यांना मिळू शकते.
याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे देखील सुजय विखे यांच्यासाठी मैदानात उतरले आहेत. ही सुजय विखेंची जमेची बाजू आहे. मतदारसंघात निलेश लंकेची ताकद किती आहे? तर निलेश लंकेंबाबत बोलायचं तर रस्त्यावर उतरून सर्वसामान्यांमध्ये मिसळून काम करणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामाचं राज्यभरात कौतुक झालं. आपल्या मतदारसंघातील नागरिकांसाठी कोरोना महामारीत कोविड सेंटरमध्ये ते ठाण मांडून होते आणि याची आठवण अहमदनगरमधील जनतेला आहे. आता विधानसभा निहाय कुणाचं पारडं जड आहे ते बघूया. विधानसभा मतदारसंघांचा विचार करायचा तर शेवगावमधून भाजपच्या मोनिका राजळे, अहमदनगर शहरमधून भाजपचे संग्राम जगताप, तर श्रीगोंद्यातून बबनराव पाचपुते हे भाजपचे आमदार आहेत. तर दुसरीकडे राहुरी येथून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे, कर्जत जामखेडमधून रोहित पवार आहेत, तर पारनेरमधून निलेश लंके आमदार होते. मात्र पक्षफुटी आणि गटातटाचं राजकारण याचा फटका कुणाला बसणार यावर बरीच समीकरणं अवलंबून आहेत. अहमदनगरमधील राजकीय सगेसोयऱ्यांची ताकद आणि पाठिंबा हा देखील महत्त्वाचा ठरतो. अहमदनगर मतदारसंघात एकूण 19,81,866 मतदार आहेत आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी व ओबीसी बहुजन पार्टीची युती झाली असून या आघाडीकडून दिलीप खेडकर हे उमेदवार आहेत. त्यामुळे ही आघाडी कुणाची मतं खाणार यावर देखील विजयी उमेदवाराचं गणित अवलंबून असणार. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोलहटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू.